Sir, Ashish sir एका.
हात निकालो आप, आपका हात निकालो ना, लाईव्ह चालू है आप.
Okay, no. Yes sir, front please.
ही दृश्य आपण सध्या पाहतो आहोत. LICचा IPO आजपासनं खुला झालेला आहे, बाजारात आलेला आहे. आपण पाहतो आहोत त्याचीच ही दृश्य. आतापर्यंतचं हे सगळ्यात मोठं IPO listing असणार आहे. LICचा IPO आजपासनं बाजारात आलेला आहे. लिस्टिंग त्याचं आता आजपासनं सुरू झालेलं आहे आणि देशातला हा सर्वात मोठा IPO listing असणार आहे. याआधी पेटीएमच्या बाबतीत आपण हाच प्रकार पाहिलेला होता. पेटीएमचं ज्यावेळेला IPO listing होत होतं त्यावेळेला देशातलं सर्वाधिक लिस्टिंग ठरलेलं होतं. मात्र आता LICनं आपला IPO बाजारात आणताना सर्वात मोठं लिस्टिंग नोंदवलेलं आहे.
Sir, sir, yeah. All of
हाँ, नहीं, वो वही फ्रेम रहेगा.
Thank you.
ही आपण थेट दृश्य याच IPO लिस्टिंगची पाहतो आहोत सध्या.
एक मिनट, हाँ. Ma'am, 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 please, ma'am, please. Sir, आपका हाथ आ रहा है मैम. मैडम, हिलो मत, हिलो मत, हिलो मत, चिल प्लीज, हिलो मत.
आताची ही जी माहिती आपल्यापर्यंत येते त्यानुसार 872 रुपयांचं लिस्टिंग IPOचं झालेलं आता समोर येताना दिसतं आहे. आपण सध्या ही दृश्य पाहतो आहोत. LICच्या IPOचं लिस्टिंग आजपासून आता खुलं झालेलं आहे.
मॅडम, हो गया ma'am, please ma'am, please ma'am, please ma'am. अरे ऐसे मत बोलो यार. मॅडम का लेस आता है.
देशातलं हे आतापर्यंतचं सगळ्यात मोठं
I request all the esteemed dignitaries, honorable guests, to please take their seats.